सर्वांना धन्यवाद. आपल्या मराठा लग्न अक्षदाच्या कार्यपद्धतीमध्ये आपण थोडाफार बदल करण्याचा प्रयत्न केला होता दिवाळीपासून आणि त्या बदलाला आपल्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दर आठवड्याला आम्हाला 2-3 बायोडाटे असे येत आहेत जे मुलींचे आहेत, जे आमच्या इनबॉक्समध्ये येत आहेत, जे गरीब आणि सामान्य कुटुंबातील आहेत, की ज्या काही मुलींमध्ये व्यंग असतील, अपंग असतील, गरीब घरचे असतील, त्या खरोखर त्यांना आई वडिलांचा किंवा कुणाचा आधार नाही किंवा निराधार आहेत, निराश्रित आहेत. तर अशांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला प्रत्यक्ष संपर्क केलेला आहे की आमच्यासाठी स्थळ बघा, एखाद्या स्थळाचा शोध घ्या. मागच्या 15 दिवसापूर्वी आम्हाला सातारमधून एका मुलीचा फोन आला होता. आम्ही आमच्या कुटुंबामध्ये 5 बहिणीच आहोत, सर्व बहिणींची लग्न झालेली आहेत आणि आमच्यासाठी स्थळ पाहण्यासाठी आमच्या पाठीमागे कोणी नाहीये. आणि त्याच्यातल्या मग आई आणि ती मुलगी ह्या दोघीच जणी त्या कुटुंबामध्ये असताना त्यांना त्याच भागातील, त्यांच्याच तालुक्यातील, जिल्ह्यातील स्थळ हवं होतं आणि आम्ही एका व्हिडिओच्या माध्यमातून त्याबद्दल आवाहन केलं होतं आणि आवाहन केल्याच्या नंतर आमच्या इनबॉक्समध्ये त्या भागातील त्यांच्या अपेक्षेनुसार 3-4 स्थळं आली आणि आम्ही त्या मुलीकडे पाठवल्याच्या नंतर त्यांनी पडताळणी केली आणि पडताळणी केल्याच्या नंतर आमचा काहीच रोल नाही, फक्त आम्ही फक्त माहिती एकमेकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला या माध्यमातून. आणि मग तिचा फोन आला की लग्न जुळलं असल्याबाबतचं सांगितलं. नातेवाईकामार्फतच ते लग्न जुळलं, मध्यस्थामार्फतच ते लग्न जुळलं, मॅन्युअली जुळलं, जी काही आपली पारंपरिक पद्धत असते त्या पद्धतीने जुळलं. मात्र हे आवाहन केल्याच्या नंतर काय होतं की बऱ्याचदा आपण चांगला हेतू, उद्देश, भूमिका घेऊन बाहेर पडतो, मात्र बऱ्याचदा फसवणूक करणारी तत्वच आपल्याला जास्त भेटतात. म्हणजे 10% लोक चांगले असतात कुठल्याही क्षेत्रामध्ये आणि 90% लोक हे फसवणुकीच्या उद्देशाने आलेले असतात. आणि मग ज्या काही चांगल्या काम करणाऱ्या ज्या काही विवाह संस्था असतात तर त्याही यामुळे मग काय होतात की बदनाम होतात. तर असो की आपण लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करत असताना बऱ्याचदा आपण अशा अपेक्षा ठेवतो की ग्रुप एखादा जॉईन केला की म्हणजे आपल्याला असं लगेच वाटायला लागतं की बाबा या ग्रुपच्या माध्यमातून माझं लग्न जुळेल आणि दररोज या ग्रुपवर मग 10, 20, 25, 50 बायोडाटे हे मुलींचे येतील आणि मग आपण त्यांच्याशी संपर्क करू, असं होत नसतं. एखाद्या विवाह संस्थेकडे 500-1000 रुपये भरले म्हणजे लगेच आपलं लग्न जुळेल. तर आमचा एक दावा आहे, 5-6 वर्षातला अनुभव आहे की विवाह संस्थाकडे येणारे जे काही बायोडाटे असतात तर ते बायोडाटे बरेच अंशी हे फेक असतात, बनावट असतात. त्याच्यासाठी खातरजमा करणं, पूर्ण पडताळणी करणं आवश्यक असतं. दररोज फसवणुकीच्या बातम्या वेगवेगळ्या येत आहेत, मात्र त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही आणि मग आपली कुठेतरी फसवणूक होते. बऱ्याचदा.
जे काही मुलींच्या पालकांना आमचं विशेषतः एक आव्हान असेल की आपण जर मध्यमवर्गीय कुटुंबातील असाल, शेतकरी कुटुंबातील असाल, गोरगरीब कुटुंबातील असाल, तर आपण आपल्या तोलामोलाचं स्थळ शोधलं पाहिजे. उगीच म्हणजे बऱ्याचदा आमचे असे अनुभव आहेत की आमच्याकडे जे काही फीडबॅक्स येतात, तर बऱ्याचदा काय होतं की आता मुलींना मागणी वाढलेली असल्यामुळे बऱ्याचदा असं होतं की एखादी गरीब घरची मुलगी असते, ती मोठ्या घरी दिली जाते, मग तिला हलकट वागणूक दिली जाते, दुय्यम समजलं जातं. बऱ्याचदा मुलगा व्यसनी निघतो, मग तिची जी काही परवड होते तर मग ती कुचंबना होत चालते, अशाही गोष्टी घडतात. अपवादाने एखादी गरीब घरची मुलगी चांगल्या घरी दिली म्हणजे तिचं चांगलंही होतं असं नाही, समाजामध्ये सगळ्याच गोष्टी घडत असतात. परंतु जर आपल्या नात्यागोत्यातील असेल, एखादा ओळखीतील असेल, तर आपण तशा स्थळाचा शोध घ्यायला काय हरकत नसावी की आपण जर 19 असेल तर तो आपल्यापेक्षा थोडासा 20, 21, 22 असला पाहिजे. मात्र आपण 19 असू आणि तो जर आपण जर एकदम 35-40ची अपेक्षा ठेवत असू तर ते कुठेतरी कॉन्ट्राडिक्शन होतं, विसंगती होते आणि मग श्रीमंत लोकही गरीबाला हलकट समजत असतात. तर गरिबांना विशेषतः आव्हान असेल की आपण आपल्या बरोबरीची किंवा आपल्या तोलामोलाची स्थळं ही बघितली पाहिजे. उगीच श्रीमंताची याची त्याची अपेक्षा धरू नये. बऱ्याचदा असं होतं की एखाद्या गावखेड्यातील एखादी मुलगी असते, सर्वसामान्य कुटुंबातील असते, गरीब कुटुंबातील असते आणि मग गावातील जे काही व्यक्ती असतात, भावकीतील असतील किंवा सोयीर संबंधातील असतील, तर ते बऱ्याचदा विचारणा करत असतात की बा मुलीचं यावर्षी करायचं का लग्न. तर मग आपला कुठेतरी उगीच इगो वाढलेला असतो, नाही नाही आम्हाला असं असं नोकरीवालाच पाहिजे, असंच पाहिजे, तसंच पाहिजे. आता ती लोक कुठेतरी आपल्याला एखादा ओळखीतलं, त्यांच्या हिशोबातलं चांगलं स्थळ दाखवणार असतात. बऱ्याचदा असं होतं की बा एखाद्या वेळेस एखादी मुलीची जर काही वाद होत असेल, कुरबुर होत असेल, भानगड पडत असेल, तर अशा वेळेस ते त्यावेळेस काय होतं की ते गावातला जर कोणी मध्यस्थी असेल तर तो मधात घुसून त्यांना दोन्हीकडच्यांना दाबण्याचा प्रयत्न करू शकतो. मात्र बऱ्याचदा आपण अनोळखी ठिकाणी देतो आणि मग तिथं कुठेतरी आपल्याला कोणाचा आधार नसतो, अशाही गोष्टी घडतात. आणि मग अशा वेळेस काय होतं की आपण अपेक्षा हे नाही चांगलं, ते नाही चांगलं, ते नाही चांगलं, ते नाही चांगलं, आणि मग अशाच निमित्तानं कुठेतरी आपली मुलगी शिक्षणासाठी किंवा कुठल्या तरी ट्रेनिंगसाठी कशासाठी बाहेर गावी गेलेली असते आणि अशा वेळेस ती मुलगी मग कुठेतरी कुणाच्या तरी संपर्कात येते आणि 9 2 11 होते. ऑनर किलिंग सारख्या घटना घडत आहेत. नांदेडची घटना, मागच्या वर्षी औरंगाबादची घटना, प्रत्येक जिल्ह्या तालुक्यातून अशा घटना समोर येत आहेत. तर ह्या गोष्टींपासूनही आपण कुठेतरी बोध घेतला पाहिजे आणि आपण आपल्या सोयऱ्या दायऱ्यात, नातेवाईकात या गोष्टीचा, स्थळाचा शोध घेतला पाहिजे, विशेषतः मुलींच्या पालकांनी. ही एक आमचं एक एकतर्फी निवेदन आहे, ते सगळ्यांना लागू किंवा मान्य असेलच असं नाही, कारण बरेच जण अशाही फीडबॅक देऊ शकतात की उगीच आम्हाला अक्कल सांगू नका, लग्न कसे जुळतील ते सांगा. तर ते आम्ही काही म्हणजे ज्योतिषकार किंवा ॲस्ट्रॉलॉजिकल नाहीये. तुमच्या काही फीडबॅक कॉमेंट्स असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.